अशा तऱ्हेनं पाकिस्तान आणि भारताची वाटणी झाली, तसं आम्ही त्याची वाटणी केली पिझ्झाची. कुठलं काम सोपं नाही, शेवटी पैसेच मिळवायचे आहेत. एवढं इझिली असतं तर मग ज्यांना त्याने तेच केलं असतं. त्यामुळे तर काहीच नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. अं, कालचा ब्लॉग बघितला नसेल तर तो बघा, कारण त्यात जरा जरा मार्केटबद्दल माहिती सांगितली होती नॉर्मल, ठीक आहे. आणि आता आपल्याला बघा इथं मी काय केलंय, तर मला जे जे काम आहे ते मी इथं लिहून ठेवते असं, हा काय. पण माझी भाची काय म्हणते की मला लिहून ठेवायची गरजच नाही म्हणते. का लिहून ठेवायची काय गरज नाही तुला, सांग की.
कारण माझ्या लक्षात असते.
काय लक्षात असते?
म्हणजे मी मोठे शब्द म्हणतो ना, ते सगळं माझ्या लक्षात असते.
हां, काय लक्षात असते तुझ्या? लक्षात राहते सगळं?
होय.
कसं काय? मग तू सगळी कामं कशी ल- लिहून ठेवत नाहीस काय? असं मी जसं लिहून ठेवते तसं लक्षात राहत नाही म्हणून तू काय करतेस?
अं, पुस्तकाच्या पाठीमागे लिहून ठेवते.
पुस्तकाच्या का वहीच्या?
वहीच्या.
तर काय आता वाजल्यात एक, भाऊ पण आलाय, त्याला एक अं, माझ्या बिझनेसमध्ये जरा मदत करायला लावल्या त्याला, तो पण करतो म्हणलाय. पण सारखी येऊन म्हणालाय की अवघड आहे अवघड आहे. अवघड तर असणार नाही मित्रांनो, कुठलं काम सोपं नाही, शेवटी पैसेच मिळवायचे आहेत. एवढं इझिली असतं तर मग ज्यांना त्याने तेच केलं असतं. त्यामुळं बघूया आता पुढं काय काय होते. तर काहीच बघा विषय काय आता, अं, वाजल्यात आता किती, सोळा पंचवीस म्हणजे साडेचार वाजल्यात आता. आणि इकडे एका बाजूला बघा, इथं चार्ट अनालिसिस एका ठिकाणी आणि दुसऱ्या ठिकाणी इथं न्यूज चालू आहे.
हैं ये सिक्योरिटी प्रोटोकॉल.
न्यूज आणि चार्ट अनालिसिस एका टायमाला करतोय. मार्केट तर आता सध्या बंद आहे, पण ठीक आहे, उद्यासाठी अनालिसिस करून ठेवतो. संध्याकाळी वेळ मिळाला नाही मिळाला, एडिटिंग असते त्यामुळे. गायज आता बास करतो, जरा झोपणार आहे आता. साडेचार साडेपाच पर्यंत एक तासभर झोपतो, परत काय तर नाश्ता करायला बाहेर जाणार आहे. तर गायज आजचा दिवस संपला, आता वाजल्या साडेपाच. माझा दोस्त आलाय. ए चल की, कुठं जायचं आहे आपण?
चीजी फ्राईज खाया.
काय वर बघ जरा, इकडे बघ.
नाही, चीजी फ्राईज खायला चीजी.
काढ की गाडी,
<laughs> जंक मारायला आता.
ड्रायव्हर गाडी काढ लवकर. आज मी आणि सौर्या दोघंच आहे, आज भाऊ नाही आमच्या संघ, दोघं जण करणार आम्ही.
खावाला कोल्हा.
पत्रिका पत्रिका वाचून बघ, लग्न जुळते का बघ. स्वतःला बाद समजतोयस काय?
मी बाद ना रे, मी बाद करते सगळ्याला.
मोठं बोलाले मोठं बोलाले. दोन पिझ्झा मागवल्यात, एक चीज पिझ्झा, एक पनीर पिझ्झा आहे. तर गाईज आपल्याकडे दोन पिझ्झा आहेत आता. ह्यो पनीर पिझ्झा आहे, ह्यो स्वीटकॉर्न पिझ्झा आहे, माझ्या आवडता. मग आता विषय बघा काय आहे. ह्यातला अर्धा मी घेणार, अर्धा त्याला देणार, म्हणजे दोघांना वेगवेगळ्या फ्लेवरचा खाता येते. हाँ, तूने मुझको पागल है किया, तेरा धड़कन जिया. अरे गरम आहे रे, गरम आहे गरम आहे.
अशा तऱ्हेनं पाकिस्तान आणि भारताची वाटणी झाली, तसं आम्ही त्याची वाटणी केली पिझ्झाची. तर आपले गाईज कवठे महांकाळचे फॉलोअर भेटल्यात, त्यांना भेटून भारी वाटलं आज. चला, अं, सकाळी पण लेट उठलो, कामं पण एवढी पण महत्वाची केली नाहीत, किरकोळ किरकोळ केली, ट्रेडिंग बी केलो नाही, कुठं बाहेर बाहेर गेलो तर तेवढं तुम्ही आता बघितलंयच, आणि जास्त काही केलं पण नाही. आता घरात आलोय, ते एडिटिंग चालू आहे बघा, हे बघा इथे एडिटिंग करायले. आता एडिटिंग झाल्यानंतर परत आणि अं, एक थोडंसं काम आहे, नंतर झोपायचं, परत उद्या सकाळी.